A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पत्रकारिता करताना निस्वार्थीपणाची भावना अंगीकारून पत्रकारांच्या समस्यांचे निराकरण करून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पत्रकार संघाचा अमृतवेल वाढवण्याचे काम व ग्रामीण पत्रकारांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचे काम करून देणारे नेतृत्व म्हणजे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे हे होय. चितळवेढे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या छोट्याशा डोंगरकुशीतील आणि प्रवरामाईच्या तीरावर असलेली या गावी त्यांचा जन्म झाला. परिस्थिती बेताचीच, त्यामुळे प्राथमिक शिक्षण जन्मगावी पूर्ण केले. त्यानंतर माध्यमिक शिक्षण मधुकरराव पिचड माध्यमिक विद्यालय राजूर येथे पूर्ण केले, तर महाविद्यालयीन शिक्षण अकोले येथील महाविद्यालयात पूर्ण केले. परिस्थिती सामान्य असल्यामुळे शिक्षण घेत असताना सकाळी चितळवेढे येथून दूध घेऊन यायचे, नंतर वर्तमानपत्र वाटण्याचे काम करायचे. वर्तमानपत्र वाटत असताना वेळ मिळेल तेव्हा ते वाचत असायचे. असा हा त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. वर्तमानपत्र वाचता वाचता पत्रकारितेची झालेली ओळख आज त्यांना उच्च पदावर घेऊन गेली. ग्रामीण भागात वृत्तपत्र पोहोचवून ग्रामीण भागातील खप वाढवायचा असेल तर त्या भागातील समस्या समजून घेऊन वृत्तपत्रात त्यांची मांडणी होणे आवश्यक आहे याची जाणीव विश्वासरावांना झाल्यानंतर त्यांनी ग्रामीण भागातूनच आपल्या पत्रकारितेचा श्रीगणेशा केला आणि ग्रामीण भागातील समस्या आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि ध्येयवेडी स्वप्ने उराशी बाळगून कर्तव्य करत राहिले. यावेळी ग्रामीण भागातील वास्तव्य मांडताना अनेक अडीअडचणी आल्या, परंतु मुळातच अकोले तालुक्याचा विचारांचा वारसा लाभलेला असल्यामुळे पत्रकारिता क्षेत्रातील अनेक ज्येष्ठ पत्रकारांशी त्यांची विचारसरणी जुळली. त्यातूनच मार्गदर्शनाची दिशा मिळत गेली. कर्तृत्व आणि नेतृत्व याचा सुरेख संगम अस्तित्वात आला. लेखणीला चालना देता देता ग्रामीण भागातील वास्तव मांडताना व दैनिक गावकरी या वृत्तपत्रात काम करत असताना ग्रामीण भागातील पत्रकारांशी त्यांची नाळ जोडली गेली. त्यातूनच ग्रामीण समस्यांची उकल त्यांना झाली. समस्या सोडवण्यासाठी काहीतरी केले पाहिजे या उद्देशाने संघटन बांधणी सुरू केली. बातमीदारी त्यांना मोठ्या पदावर घेऊन गेली. वार्ताहर म्हणून अनेक वृत्तपत्रांमध्ये काम केल्यानंतर तालुका प्रतिनिधी आणि नंतर विभागीय कार्यालयाचे उपसंपादक म्हणून त्यांनी दैनिक गावकरी या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य दैनिकाची जबाबदारी यशस्वीरित्या पेलली. गावकरीच्या माध्यमातून ग्रामीण भागाची, या भागातील ग्रामस्थांची विश्वासार्हता जपली. त्यांचे प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून सातत्याने मांडले. पत्रकारिता करत असतानाच ग्रामीण भागातील पत्रकारांशी देखील त्यांची नाळ चांगलीच जोडली गेली. या पत्रकारांच्या समस्या त्यांना आपल्या समस्या वाटू लागल्या. या समस्या सोडवण्यासाठी काहीतरी केले पाहिजे असे सारखे त्यांना वाटत होते. त्यांनी ग्रामीण भागात काम करणाऱ्या पत्रकारांची मोट बांधली.
सर्वांना बरोबर घेऊन अकोले तालुका ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना केली. या पत्रकार संघाच्या माध्यमातून त्यांनी पत्रकारांशी खऱ्या अर्थाने कार्य सुरू केले. हे काम करत असतानाच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांचा संपर्क झाला. दोघांची ध्येय एकच, पत्रकारांच्या समस्या सातत्याने मांडून त्यासाठी राज्यस्तरावर नव्हे तर राष्ट्रीय स्तरावर प्रयत्न करणे. ध्येय एकच असल्याने या जोडगोळीने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून एकत्रित काम सुरू केले. पत्रकारांसाठी चालवल्या जात असलेल्या या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी राज्यस्तरीय अधिवेशने घेतली. जिल्ह्यात, तालुक्यात विविध मेळावे देखील घेतले. राज्यभरातील सर्व जिल्ह्यातील पत्रकारांना या पत्रकार संघामध्ये सामावून घेतले. प्रत्येकाला संघाचे ओळखपत्र देऊन नवी ओळख दिली. सर्व जिल्ह्यातील पत्रकारांचा विमा काढून खऱ्या अर्थाने पत्रकार संघ या पत्रकारांसाठी काम करत असल्याचा विश्वास निर्माण केला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अहमदनगर जिल्हाध्यक्ष आणि नंतर राज्य सरचिटणीस या पदावर काम करण्याची संधी दिली. राज्य कार्यकारिणीवर काम करताना त्यांचे काम अतिशय जोमाने सुरू झाले. स्पर्धा परीक्षांबरोबरच क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या गुणवंतांचा राज्यस्तरावर गौरव पत्रकार संघाच्या माध्यमातून केला जात आहे. पंडित श्री श्री रविशंकरजी यांनाही पत्रकार संघाने गौरवले आहे. हालाकीची परिस्थिती असणाऱ्या पत्रकारांना औषधोपचारासाठी व इतर गरजा भागवण्यासाठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आर्थिक मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केला. अशा राज्यभरातून अनेक पत्रकारांना संघटनेने आर्थिक मदत केली आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, समाजसेवक अण्णा हजारे, विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री दिवंगत आर आर पाटील, दिवंगत गोपीनाथ मुंडे, उपमुख्यमंत्री आमदार अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, माजी मंत्री दिलीप वळसे, पद्माकर वळवी, रामराजे निंबाळकर, बबनराव पाचपुते, बाळासाहेब थोरात, राम शिंदे, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदींसह त्यांनी सातत्याने पत्रकारांच्या विविध समस्या मांडल्या. पत्रकारांना संरक्षण मिळावे यासाठी संरक्षण कायदा व्हावा यासाठी ते नेहमीच आग्रही राहिले. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्याचा निषेध करत आरोपींना अटक होईपर्यंत पाठपुरावा केला. ग्रामीण भागातील पत्रकारांनाही श्रमिक पत्रकारांप्रमाणेच ॲक्रिडिशन कार्ड मिळावे, एस टी बस तसेच रेल्वेसारख्या विविध सवलती मिळाव्यात, शासनाने त्यांचा आरोग्य विमा काढावा, पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक सवलती द्याव्यात, पत्रकारांना निवासासाठी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, व अशा अनेक मागण्यांसाठी पत्रकार संघाच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न विश्वासराव आरोटे हेही करत आहेत. पत्रकार संघाने याच मागण्यांसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर केलेल्या आंदोलनाची दखल राज्यपाल विद्यासागर राव यांनीही घेतली होती. त्यांच्या कार्यकाळात अनेक पुरस्कार त्यांना मिळाले असून त्यांनी केलेल्या कार्याचा तो सन्मान आहे. कोणताही पत्रकार असो, त्यांना विश्वासराव माऊली म्हणून संबोधतात, त्यामुळे ते अधिक जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित करतात. त्यांना भरपूर आयुष्य व चांगले आरोग्य मिळो या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा.